Elohim Bible Study मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय 6 वचन 9 ते 22, भाग 2, नोहाचे तारू. तर अध्याय 6 पाहण्यापूर्वी आम्ही छोटीशी प्रार्थना करूया. सर्व समर्थ देवा, प्रभू येशू, आम्हाला निवडून घेतल्याबद्दल व प्रत्येक वाईटापासून दूर ठेवल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. परमेश्वरा, अशीच तुझी कृपादृष्टी आम्हा सर्वांवर सदैव राहू दे अशी प्रार्थना करते. सर्व प्रार्थना तारणाऱ्या येशूच्या द्वारे मागते म्हणून तू ऐक, आमेन. सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत नोहाचे तारू. नोहाचे तारू पाहत असताना वचन 9 आम्हाला नोहाबद्दल माहिती सांगते. या ठिकाणी नोहाची वंशावळी दिलेली आहे आणि नोहाबद्दल सांगितलं आहे की तो त्या काळच्या लोकांमध्ये नीतिमान व सात्विक पुरुष होता आणि तो देवाबरोबर चालत होता. तर बायबल आम्हाला नोहाचे गुणवैशिष्ट्य सांगते की तो नीतिमान होता. नीतिमान म्हणजे काय हे आपण पाहूया. स्तोत्र संहितेचे पुस्तक अध्याय 1 आणि वचन 1 आणि 2 या ठिकाणी नीतिमान पुरुषाबद्दल देव म्हणत आहे की नीतिमान पुरुष कोण आहे? तर नीतिमान पुरुष तो आहे जो दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही. तर तो परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करीतो, तो धन्य. तर या ठिकाणी पहा, नीतिमान पुरुषाबद्दल आम्हाला त्याचे गुण सांगण्यात आलेले आहे की तो दुर्जनांबरोबर कुठलीही मसलत करत नाही आणि पापीजनांच्या मार्गात उभा राहत नाही, निंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर तो नेहमी परमेश्वराचे नियमशास्त्र वाचतो आणि रात्रंदिवस त्याच्यामध्ये तो रममाण होतो. तर येथे नोहा देखील अशाच प्रकारचा नीतिमान पुरुष होता आणि सर्व पृथ्वी भ्रष्ट झालेली असताना देखील तो परमेश्वराबरोबर चालत होता. आणि ह्या नोहाला 3 मुले, 3 सुना आणि त्याची पत्नी असं त्याचं छोटंसं कुटुंब होतं. तर त्याच्या मुलांची नावे या ठिकाणी बायबल आम्हाला सांगतं, शेम, हाम आणि याफेत असे 3 मुलं त्याला होते.
येथे त्याच्या पत्नीचं व त्याच्या सुनांचं नाव दिलेलं नाही. बायबल सांगते, त्या काळी पृथ्वी भ्रष्ट झाली होती, ती जाच आणि जुलमाने भरलेली होती आणि देवाचे लक्ष नोहाकडे गेले आणि देव म्हणाला, सर्व प्राण्यांचा अंत करण्याचे माझ्या मनात आले आहे, कारण त्यांच्यामुळे पृथ्वीवर जाच आणि जुलूम माजला आहे. पहा, मी पृथ्वीसह त्यांचा नाश करीन. आपण मागील भागात शिकलो की जे देवपुत्र स्वर्गातून खाली आले त्यांनी मानव कन्यांशी विवाह केला व त्यांना जे चित्र विचित्र मुलं जन्माला आले ते त्या काळचे महामानव किंवा नामांकित पुरुष झाले. तसेच हे देवपुत्र पशु आणि पक्ष्यांबरोबर जाऊन त्यांनाही भ्रष्ट केले. त्यामुळे विचित्र जीव ह्या पृथ्वीवर जन्माला आले. देवाने बनवलेली सुंदर पृथ्वी त्यांनी भ्रष्ट करून टाकली होती. तसेच ते सर्व प्रकारची भांडणे, तंटा, दुष्टाई, व्यभिचार, खून अशा सर्व वाईट गोष्टी करू लागले. त्यांच्या मनातील सर्व विचार सुद्धा दुष्ट होते. ह्यामुळे देव दुःखी झाला आणि त्याने मनामध्ये ठरवले की या सर्व सृष्टीचा या सर्व दुष्ट पशुपक्ष्यांसह मी नाश करेन. आणि देव नोहाला म्हणाला, ह्या सर्व प्राण्यांचा अंत करण्याचे माझ्या मनात आले आहे, तर तू आपल्यासाठी गोफेर लाकडाचे तारू कर. तारू म्हणजे जहाज. त्या जहाजाला खोल्या कर, त्याला आतून व बाहेरून डांबर लाव, म्हणजे त्यात पाणी येणार नाही. तारू करावयाचे ते असे, त्याची लांबी 300 हात, 300 हात म्हणजे 450 फूट किंवा 137 मीटर. तसेच त्याची रुंदी 50 हात, 50 हात म्हणजे 70 फूट आणि 22 मीटर. तसेच उंची ही 30 हात म्हणजे 45 फूट आणि मीटरमध्ये 13.7 मीटर. तारवास उजेडासाठी एक खिडकी कर, तिचा माथ्यापासून एक हात वर ती असावी. तसेच तारवास एक दार कर आणि त्यात 1, 2, 3 असे मजले कर. अशा प्रकारे देवाने नोहाला सर्व प्रकारची माहिती देऊन तारू बनवण्यास सांगितले. देव म्हणाला, ज्यांच्यामध्ये प्राण आहे असे सर्व देहधारी आकाशाखालून मी नाहीसे करीन.
पृथ्वीवर जलप्रलयाचे पाणी आणेन आणि पृथ्वीवर जे काही आहे ते सर्व नष्ट होईल, तरी तुझ्याशी मी आपला करार स्थापितो. देवाने नोहाशी करार केला. करार म्हणजे ॲग्रीमेंट. उदाहरणार्थ, एखादे घर जेव्हा आम्ही भाड्याने घेतो त्यावेळेला आम्हाला रेंट ॲग्रीमेंट बनवावे लागते. तशाच प्रकारे परमेश्वराने सुद्धा नोहाशी हा करार केला आणि तो म्हणाला, हा करार मी तुझ्याशी व तुझ्या मुलांशी व सुनांशी देखील करीतो आणि तुम्ही सर्व तारवात जा. त्यावेळेला नोहा व त्याचा परिवार वाचवण्याचा करार देवाने नोहाशी केला. सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी या पृथ्वीवर घडत असताना, सर्व लोक मरत असताना, सर्व जलप्रलयामध्ये नष्ट होत असताना देखील परमेश्वराने नोहा आणि त्याच्या परिवाराची काळजी घेतली आणि त्याच्याशी त्याचा परिवार किंवा त्याचं कुटुंब वाचवण्याचा देवाने करार केला. तर देव हा विश्वासू आहे आणि तो त्याचा करार नेहमी पाळतो. त्याने नोहाच्या परिवारातील एका सुद्धा व्यक्तीला नुकसान होऊ दिले नाही, तर प्रत्येकाला देवबापाने सुरक्षित ठेवले. आणि आपण पाहतो असाच करार देवाने आदाम व हव्वेशी केला होता. तो त्याने एदेन बागेत केला होता. तो करार हा होता की बागेतील सर्व फळे येथेच खा, पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणारे फळ खाऊ नका. ज्या दिवशी खाल त्या दिवशी मराल. हा करार देवाने आदाम आणि हव्वेबरोबर केला होता, परंतु येथे आदाम आणि हव्वा यांनी हा करार मोडला आणि ते देवापासून दूर गेले व या पृथ्वीवरती सर्व प्रकारचे दुःख, कष्ट आणि मरण पसरले. पण देव हा विश्वासू आहे, त्याने केलेला करार तो नेहमी पाळतो. हे आम्हाला नोहाच्या गोष्टीतून कळते. नोहाशी देवाने करार केला. मग देव म्हणाला, सर्व जातीचे प्राणी नर व नारी जिवंत राहावे म्हणून तू त्यांना आपल्याबरोबर तारवात ने. सर्व प्रकारचे पशु, पक्षी, रांगणारे प्राणी हे तुझ्याकडे स्वतःच्या प्राणरक्षणासाठी येतील, तरी तू स्वतःसाठी व त्यांच्यासाठी खाण्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे अन्न जमा कर व त्याचा साठा कर, तसेच पिण्यासाठी पाणी देखील घे. मग देवाने सांगितल्याप्रमाणे नोहाने सर्व गोष्टी केल्या. त्याने जसेच्या तसे हुबेहूब सांगितल्याप्रमाणे तारू बनविले, त्याच्यामध्ये कोठड्या केल्या, ते 3 मजल्याचे केले आणि सर्व प्रकारच्या अन्नाचे साठे देखील त्यांनी घेतले, पाणी देखील त्याने सोबत घेतले. अशा प्रकारे नोहाचे तारू बनवून पूर्ण झाले. धन्यवाद.